नमस्कार मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. फुलगळ अर्जंट थांबवण्यासाठी आपण काय उपाययोजना केले पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांची एकाएकी अचानक खराब वातावरणामुळे फुलगळ होण्यास सुरुवात होते व ती थांबण्यास किंवा थांबण्याचं नावच घेत नाही. तर यासाठी आपण अर्जंटमध्ये फुलगळ स्टॉप करण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना, कोणते स्प्रे कोणते दिले पाहिजे याविषयी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. मित्रांनो, भाजीपाला वर्गीय पिकाची फुलगळ जसं की टमाटे, मिरची, त्याचबरोबर वांगी वगैरे या पिकांची बऱ्याच वेळेस फुलगळ होत असते. तसेच सोयाबीन, तूर, मूग वगैरे, हरभरा या पिकांची पण फुलगळ होत असते. त्यासाठी जर योग्य उपाययोजना केल्या नाही तर आपले उत्पन्न घटते. मित्रांनो, फुलगळ होण्याची तीन मुख्य कारणं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्याचं काय सोल्युशन असेल याविषयी पण बघणार आहोत. तसे कारणं भरपूर आहे मित्रांनो, परंतु हे जी तीन कारणं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ही मुख्य आहे. बहुतांश शेतकऱ्यांची पिकाची जी फुलगळ आहे याच कारणामुळे होते. जर मित्रांनो आपल्या पिकाला फुलांच्या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडला तर आपल्या पिकाची फुलगळ होते. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो? तर मित्रांनो, आपल्या पिकाला जर पाण्याचा ताण पडला, आपल्या काही वैयक्तिक अडचणीमुळे पाणी देण्यास उशीर झाला, तर आपण पाणी दिल्यानंतर हा जो स्प्रे सांगतोय हा तात्काळ आपल्याला पिकाला द्यायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो M45 हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक त्यासोबत विपुल नावाचे एक टॉनिक आपल्याला यासोबत घ्यायचे आहे. विपुल औषधामध्ये टेक्निकल मित्रांनो ट्रायकॉन्टॅनॉल 0.1% EW या फॉर्मेशनमध्ये असतो. तर आपण या टेक्निकलचं दुसरं कोणत्याही कंपनीचं, चांगल्या कंपनीचं औषध घेऊ शकता. विपुलच घेतलं पाहिजे असं काही नाही. तर मित्रांनो, पाणी दिल्यानंतर आपण विपुल तसेच M45 या दोन टेक्निकलचा आपल्याला स्प्रे आपल्या पिकावर द्यायचा आहे. विपुल हे टॉनिक आहे आणि M45 हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. विपुल या टॉनिकमुळे मित्रांनो प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढून जे काही नवीन फुलं येणार आहेत झाडाला ते सेट होता व जे फुले गळालेली नाहीत ते पण सेट होण्यास मदत होते. तसेच मित्रांनो, आपले पीक जर ड्रीपवर असेल, टमाटे, मिरची, वांगी या व्यतिरिक्त किंवा यापैकी एखादं पीक असेल ड्रीपवर असेल तर हा स्प्रे आपल्याला वरून द्यायचा आहे आणि खालून 12-61-0 हे वॉटर सोल्युबल खत द्यायचे आहे. तसेच गरजेनुसार आपण ड्रीपमधून मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा देऊ शकता. दुसरं महत्त्वाचं कारण आपल्या पिकाची फुलगळ होण्याचं, बुरशीजन्य तसेच जीवाणूजन्य रोगाचा आपल्या पिकावर प्रादुर्भाव होणे. तर यावेळेस मित्रांनो बहुतांश वेळेस खराब वातावरणामुळे बुरशीजन्य तसेच जीवाणूजन्य रोगांचा आपल्या पिकावर प्रादुर्भाव होतो. जसं की फुलाची जी कळी आहे ती पिवळी पडून गळणे, तसेच फांदीवर, फळावर, फुलाच्या कळीवर काळे डाग, काळे स्पॉट दिसणे, हे मित्रांनो जीवाणूजन्य किंवा आपण बॅक्टेरियल इन्फेक्शन असे सुद्धा म्हणू शकतो. या कारणामुळे मित्रांनो सुद्धा फुलांची मोठ्या प्रमाणात गळ दिसून येते. अशा वेळेस आपल्याला अर्जंटमध्ये स्प्रे घ्यायचा आहे. काही प्रमाण दिसलं आपल्या पिकावर, आधी स्वतः निरीक्षण करा. आपल्या पिकाचे किंवा कळीचे जे काही देठ आहे ते पिवळे पडून गळत असेल, तसेच आपल्याला फांदीवर काळे स्पॉट किंवा जे काही बारीक फळं लागलेलं आहे त्यांच्यावर बारीक काळे स्पॉट दिसत असेल तर आपल्याला खालील स्प्रे घ्यायचा आहे. हा स्प्रे घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला तात्काळ रिझल्ट मिळेल. फुलगळ जी आहे या रोगामुळे होणारी जी फुलगळ आहे ती तात्काळ बंद होईल. सहजासहजी मित्रांनो असे टेक्निकल व्हिडिओ यूट्यूबवर बघायला मिळत नाही. तर मित्रांनो अशाच प्रकारचे टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मित्रांनो रोगाला कंट्रोल करण्यासाठी बुरशीजन्य तसेच बॅक्टेरियाजन्य किंवा जीवाणूजन्य रोगाला कंट्रोल करण्यासाठी आपण खालील स्प्रे घेऊ शकता. यामध्ये मित्रांनो आपण पहिलं औषध बुरशीनाशक रिकमेंड करतोय ते साप. यामध्ये मित्रांनो कोजेब प्लस कार्बनडेन्झिम हे दोन टेक्निकलचं कॉम्बिनेशन आहे. हे सिस्टमॅटिक पण काम करतं आणि कॉन्टॅक्ट पण काम करतं. तर पहिलं जे औषध आहे साप नावाचं बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला जीवाणूजन्य रोगाच्या कंट्रोलसाठी कासुबी नावाचं औषध आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. तसेच यामध्ये आपण स्टिकरसुद्धा घेऊ शकता. जर मित्रांनो आपल्या पिकावर प्रादुर्भाव जास्त असेल, जास्त प्रमाणात असेल, संपूर्ण झाडावर आपल्याला टिपके टिपके दिसत असेल, फुलगळ पण जास्त प्रमाणात झालेली असेल तर आपण फॉलिक्युअर प्लस एंट्रोकॉल किंवा फॉलिक्युअर प्लस M45 हे दोन कॉम्बिनेशन यामध्ये मित्रांनो आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचे आहे. स्ट्रेप्टोसायक्लिनचा उपयोग आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन नष्ट करण्यासाठी वापर करायचा आहे किंवा जो काही जीवाणूजन्य रोग आपल्या जे काही ब्लॅक स्पॉट आलेला आहे ते स्टॉप करण्यासाठी आपण स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर या औषधामध्ये करायचा आहे. तर लक्षात घ्या, फॉलिक्युअर प्लस M45 किंवा M45 ऐवजी आपण एंट्रोकॉलसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन हे औषध हे बॅक्टेरियानाशक घ्यायचं आहे. तर याचं प्रमाण आहे मित्रांनो M45 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्या. फॉलिक्युअर घेत असाल तर आपण 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकता. तसेच स्ट्रेप्टोसायक्लिन जे आहे ते मित्रांनो 200 लिटरसाठी आपण 6 ग्रॅमच्या 3 पुड्या वापरायच्या आहे. फुलगळ होण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण, फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये नेहमी बऱ्याच पिकांमध्ये फुलगळ होण्याचा प्रॉब्लेम येत असतो. यामध्ये मित्रांनो आपण जर टोमॅटो पिकाचा विचार केला तर टोमॅटो पिकामध्ये फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये बहुतांश वेळेस शेंड्याकडचे जे फुलं असतात ते गळत असतात. तर यासाठी मित्रांनो आपण खालील दिलेल्या औषधाचा वापर करू शकता.
या औषधाच्या वापराने एकदम चांगला रिझल्ट बघायला मिळालेला आहे. सर्वात आधी आपण आपल्या प्लॉटचे निरीक्षण करायचे आहे. आपल्या प्लॉटचे निरीक्षण केल्यानंतर आपल्या जर लक्षात आले आपल्या प्लॉटमध्ये फुलांची जी गळ आहे ती 50% जास्त होत असेल तर आपण खाली दिलेल्या औषधाचा वापर करू शकता. यासाठी मित्रांनो आपण जर या अगोदर हे औषध वापरले नसेल तर वापरा, वापरलेले असेल तर बदलून औषध आपण वापरू शकता. यामध्ये आपल्याला प्लॅनोफिक्स नावाचे औषध ड्रीपद्वारे द्यायचे आहे. जर आपला टोमॅटोचा प्लॉट सर्वसाधारणपणे 20 गुंठे असेल तर 20 गुंठ्यासाठी आपण 250 मिली प्लॅनोफिक्स ड्रीपद्वारे द्यायचे आहे. तसेच वरून स्प्रे द्यायचा आहे. कॅल्शियम बोरॉन प्लस रेडोमिल यामध्ये घेऊ शकता. रेडोमिल हे एक सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट दोन्ही पद्धतीने काम करणारं बुरशीनाशक आहे. तर या पद्धतीने आपण मित्रांनो फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये आपल्या जी काही शेंड्याची फुलगळ होत असेल टोमॅटो पिकाची, अशा पद्धतीने आपण कंट्रोल करू शकता. म्हणजे मित्रांनो आपल्याला कॅल्शियम बोरॉनचं 1 लिटरला 1 ग्रॅम प्रति ग्रॅम घ्यायचं आहे. चिलेटेड कॅल्शियम आणि बोरॉन हे मार्केटमध्ये मिक्स पण मिळते आणि सेपरेट पण मिळते. तसेच रेडोमिल गोल्ड नावाचे बुरशीनाशक सिजंटा कंपनीचे येते, हे आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचे आहे. तसेच मित्रांनो बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियाजन्य किंवा जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल तर आपण यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन हे औषध वापरू शकता किंवा कासुबीसुद्धा या स्प्रेमध्ये आपण वापरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपण टोमॅटो पिकासाठी प्लॅनोफिक्ससुद्धा स्प्रेद्वारे देऊ शकता. त्यासाठी मित्रांनो प्रमाण खूप कमी आहे, 0.3 ml प्रति लिटर पाण्यासाठी, म्हणजेच मित्रांनो 100 लिटर पाण्यासाठी फक्त 25 ते 30 मिली आपण वापरू शकता. तसेच 200 लिटर पाण्यासाठी आपण हे औषध 50 ते 60 मिलीपर्यंत वापरू शकता. 60 मिलीच्या जास्त वापरू नका, तर जास्त वापरलं तर आपल्याला याचे साईड इफेक्ट पण बघायला मिळतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशा एक व्हिडिओसोबत, तोपर्यंत.